चेरापुंजीकडे जात असताना सेवन सिस्टर्स या अतिशय नैसर्गिक अशा स्थळी आम्ही आलेलो आहोत. Shivnath_Darade सरांच्या ग्रुपसोबत आम्ही इथे आहोत. सर, काय सांगता येईल या स्पॉटबद्दल?
नमस्कार. आज या ठिकाणी मुंबईच्या शिक्षकांची सहल सेवन सिस्टर्स वॉटरफॉल किंवा सात बहिणींचा धबधबा या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या धबधब्याला भेट देण्याची सर्वोत्तम वेळ जून ते सप्टेंबर या कालावधीत आहे. आम्ही ऑक्टोबरमध्ये आलोय शिक्षकांच्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये. या ठिकाणी 7 धबधबे आहेत आणि ते 7 धबधबे कधीही एकत्र मिळत नाही अशी या ठिकाणी सांगण्याची या लोकांची एक पद्धत आहे, आख्यायिका समजूया. या 7 धबधब्यांपैकी 3 आता आपल्याला या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे आणि सप्टेंबर पर्यंतच ते चांगल्या प्रवाहाने वाहत असतात, त्यामुळे कदाचित 4 धबधब्यांचं दृश्य स्वरूप आता या ठिकाणी दिसत नाहीये. अशी एक आख्यायिका आहे या ठिकाणी की या 7 बहिणी आहेत आणि ते आपल्या एका अवांछित प्रियकरापासून पळून जात आहे आणि त्यामुळे या पठारावरून त्यांनी खाली उडी मारली आणि त्या इथून पळून गेलेल्या आहे असं या ठिकाणी सांगितलं जातं. पौराणिक कथा आहे किंवा आख्यायिका म्हणा, अशा स्वरूपात लोकांची या ठिकाणी ते सांगणं आहे. पूर्व खासी जिल्ह्यामधलं हे ठिकाण आहे आणि याचा माथा हा पूर्णपणे सपाट आहे. अनेक भूगोलाच्या पुस्तकांमध्ये हाच फोटो असतो. मेघालय पठार दाखवताना हाच फोटो अनेक अनेक इयत्तांच्या बुक्समध्ये, पुस्तकामध्ये दिलेला आहे आणि खरोखर हा सपाट माथा आहे. आणि असं तर मेघालय पठारामध्ये वेगवेगळे खडक या ठिकाणी दिसतात. या ठिकाणी अग्निज खडकासारखा प्रकार, काळ्या रंगाचा खडक दिसतो, काही ठिकाणी जांभ्या रंगाचा खडक आहे, काही ठिकाणी गाळ्याच्या खडकांची सुद्धा या ठिकाणी रचना तुरळक ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. चेरापुंजीपासून हे ठिकाण 10 किलोमीटर अंतरावर आहे. चेरापुंजीवरूनही किंवा त्याच्या जवळूनही हे धबधबे आपल्याला स्पष्ट दिसून येतात. हा एक चांगला भौगोलिक अनुभव आम्ही सगळ्यांनी घेतला. तर या ठिकाणी पुन्हा आमचे जे सगळे मित्र आहेत त्यांची ओळख मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये करून दिलेलीच आहे. परत एकदा त्यांच्या सगळ्यांच्या वतीने आपल्याला नमस्कार.
धन्यवाद सर, अतिशय छान माहिती आपण सांगितलीत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आवाहन केल्याप्रमाणे सर्व शिक्षकांनी आपल्या भारताचा सांस्कृतिक, ऐतिहासिक, भौगोलिक दर्शन होण्याच्या दृष्टिकोनातून सहलींचं आयोजन केलं पाहिजे, सहलींमध्ये गेलं पाहिजे, तरच आपल्याला आपलं भारत दर्शन आणि मेरा भारत महान याचा खरा अर्थ समजेल. आणि तुम्ही या ट्रिप्स आयोजित करत असता सर, तुमचे आम्ही सर्व शिक्षकांच्या वतीने खूप खूप आभार मानत असतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.